Uddhav Thackeray आज नुकसानग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असणार आहेत. अतिवृष्टीनं बाधित झालेल्या भागाची ते पाहणी करतील. लातूर, धाराशिव, जालना, संभाजीनगरमधील नुकसानाचा ते आढावा घेणार आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. बीडमध्ये अजित पवारांच्या दौऱ्याला सुरुवात झाली. दरम्यान naresh mhaske यांनी sanjay raut यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः naresh mhaske आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण naresh mhaske यांच्याशी बोलूया. naresh mhaske जी, आपण ट्विट केलेलं आहे, ट्विट आम्ही सर्वांनी पाहिलं, काय नेमकं आपलं म्हणणं आहे?
काल माननीय eknath shinde साहेब आणि प्रतापजी सरनाईक यांनी धाराशिवचा दौरा केला, पूरग्रस्त भागाचा दौरा केला आणि त्यानंतर sanjay raut जे बरगळत होते मीडियामध्ये चुकीच्या पद्धतीने,
हम्म. हो. हम्म.
यापूर्वी सुद्धा eknath shinde यांनी दिलेली मदत जेव्हा आम्ही एकत्र होतो त्यावेळी uddhav thackeray वाटत होते, त्यावेळी सुद्धा त्यांचे फोटो त्याच्यावर होते,
हम्म.
तेव्हा त्यांना लाज वाटली नाही का?
हम्म.
त्यावेळी का नाही विरोध केला?
हम्म.
परंतु जे मदत करतायत मदत करतायत त्याच्यावरती जर टीका होणार असतील तर ते चुकीचं आहे.
हम्म.
आपण मदत करावी. आज आपण जाताय म्हणून मी त्यांना सांगितलं, आज आपण जात जाताय तिथली परिस्थिती अत्यंत भयंकर आहे, तर तुम्ही सुद्धा मदत करा ना, टीका टिप्पणी का करताय?
हम्म. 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 हो.
फोटो काढू नका, मीडियाला घेऊन जाऊ नका, मीडियाला सांगा. केवळ दुसऱ्यावर टीका करणं, त्यांनी जी काही मदत केली ते पहा ना.
हम्म. हम्म.
यांनी कधीही कुणाला मदत केलेली नाहीये.
हम्म.
म्हणून मी म्हणालो की बिस्किटचा पुडा तरी घेऊन जा.
हम्म.
चुकीच्या पद्धतीने टीका करणं आणि लोकांचं लक्ष वळवण्याचा प्रयत्न करणं ही sanjay raut यांची कृती चुकीची आहे.
बरं बरं, धन्यवाद naresh mhaskeजी, तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया Pudhari Newsशी बोलताना दिली त्यासाठी.
आरोप कुठं करायचे? मदत देताना त्याच्यामध्ये आरोप करायचे, मदत देताना त्याच्या फोटोवर आरोप करायचे. अरे तुम्ही फोटो बघताय काय? त्याच्या गाडीतलं सामान बघा ना, त्या जीवनावश्यक वस्तू बघा. कार्यकर्त्यांनी फोटो लावले, धरून चाला. पण तुम्ही कधी काहीतरी घेऊन गेलात का? तुम्ही जेव्हा होता तेव्हा कार्यकर्ते तुमचे फोटो मोठे मोठे लावत होते ना, तेव्हा ते चालत होते, ते गोड वाटत होतं, आनंद वाटत होता. माझं एवढंच म्हणणं आहे, हे राजकारण करणं दुर्दैवी आहे. लोकांना मी आम्ही पाहिलं, एका कपड्यानिशी ते बाहेर आले होते. त्यांना कपडे, त्याचं ब्लँकेट, चादर, चटई, भांडे, भांडी कुंडी, रेशन सगळं दिलं त्यांना, ते आवश्यक होतं.